नमस्कार, मी गौरी वाईकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 5 डिसेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. विरोधकांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी सहकार्य करावं अशी आमची अपेक्षा आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण तसेच सगळेच माझे मुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे की राजकारण आता संपलंय, त्यामुळे त्यांनी या शपथविधीला उपस्थित राहावं. माझी ही विनंती उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले आणि राज ठाकरे यांना देखील आहे. विकास हा सर्वांगीण असला पाहिजे. विकास काही सत्ताधारी पक्षांसाठी वेगळा आणि विरोधकांसाठी असा वेगळा असा काही नसतो. सगळ्यांनीच उपस्थित राहावं हीच आमची विनंती, असं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. एकनाथ शिंदे यांनीच उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारावी अशी आमची इच्छा आहे. त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर ती जबाबदारी आमच्यातील इतर कोणावर टाकण्याचा प्रयत्न केला तर आमच्यातील कोणीही ती जबाबदारी स्वीकारणार नाहीये. एकनाथ शिंदे यांनाच आम्ही नेते मानलंय आणि आमचं राजकीय करिअर देखील त्यांच्याच हाती सोपवलंय. एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर मंत्रिपद स्वीकारणार नाही अशी भूमिका उदय सामंत यांनी स्पष्ट केली होती. मात्र काही मिनिटातच एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची ऑफर स्वीकारला असल्याची देखील माहिती खुद्द उदय सामंत यांनीच दिली आहे. आज महायुतीच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या केवळ तिघांचाच आज शपथविधी सोहळा होणार आहे, तर नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा नागपूर अधिवेशनापूर्वी होण्याची आता शक्यता वर्तवली जाते. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा हा पहिला मंत्रिमंडळ विस्तार 11 डिसेंबर रोजी होणार असून या मंत्रिमंडळ विस्तारावेळी 33 जणांचा शपथविधी होईल असं देखील समोर येत आहे. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन हे देखील 16 ते 21 डिसेंबर दरम्यान नागपुरात होणार असल्याची शक्यता आहे. देशातील पहिल्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामाने आता गती घेतली आहे. या प्रकल्पातील एकमेव भूमिगत स्थानक मुंबईतील BKC मध्ये उभारण्यात येत आहे. या स्थानकाच्या उभारणीतील महत्त्वाचा टप्पा असलेला पहिला बेस स्लॅब हे टाकण्याचं काम नुकतंच पूर्ण झालंय. हा स्लॅब 32 मीटर खोलीवर टाकण्यात आला असून तो 10 मजली इमारतीच्या समतुल्य आहे. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी जाहिरातीमध्ये महापुरुषांचे फोटो छापलेत, मात्र शाहू महाराजांचा फोटो छापला नाही हे दुर्दैवी आहे. महाराष्ट्राला घडवण्यामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं मोठं योगदान आहे. शाहू महाराजांना बाजूला करून जी जाहिरात दिली आहे ती चालणार नाही. महाराष्ट्रात ही न पटणारी गोष्ट आहे. शाहू महाराजांना बाजूला करणं ही गोष्ट आम्ही कधीही खपवून घेणार नाही. भाजपने ही चूक दुरुस्त करावी असा इशारा स्वराज्य पक्षप्रमुख संभाजीराजे छत्रपती यांनी दिलाय.
आज मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याला अनेकांनी हजेरी लावणार आहे. याच दरम्यान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सेवक राहिलेले चंपासिंह थापा यांनी देवेंद्र फडणवीसांच्या शपथविधीआधी आपली भावना ही व्यक्त केली आहे. ते म्हणाले, एकनाथ शिंदे यांनी 2.5 वर्षात महाराष्ट्रात अनेक कामं केली आहेत. एकनाथ शिंदे यांनी शपथ घ्यायला हवी. यापुढेही एकनाथ शिंदेंनी प्रशासनात राहून काम करायला हवंय. 3 पार्टी मिळून आणखी 5 वर्ष चांगलं काम करतील. मी देखील त्यांच्यासोबत कायम असेल, असं विधान थापा यांनी केलंय. काँग्रेसच्या राष्ट्रीय सरचिटणीस प्रियंका गांधी वड्रा या वायनाड लोकसभा मतदारसंघातून खासदार झाल्यानंतर त्या संसदेच्या अधिवेशनात सहभागी होताना दिसतात. संसदेच्या आवारात काही महिला खासदारांनी प्रियंका गांधींची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी जय श्री राम असं म्हटलं. त्यावर प्रियंका गांधींनी ऐका, आपण महिला आहोत, जय सिया राम असं म्हणा, सीता मातेला सोडू नका, असं खासदार प्रियंका गांधी असं म्हणाल्यात. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. शिवसेनेचे आमदार गुलाबराव पाटील यांनी गृहमंत्री पदावर भाष्य केलंय. ते म्हणाले, काळजीवाहू मुख्यमंत्री आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. सर्वांनी त्यांना विनंती केली आणि त्यांनी ती मान्य देखील केली आहे. ते आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, तर गृह खातं शिंदे साहेबांनाच मिळावं अशी आजही आमची मागणी आहे. पण तो अधिकार फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंनाच आहे. तडजोड करणं हा त्यांचा अधिकार आहे, अशी देखील भावना त्यांनी व्यक्त केली आहे. माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर अभिनेता सलमान खान लॉरेन्स बिश्नोई यांच्या रडारवर आहे. सलमान खान ज्या सेटवर शूटिंग करत होता तिथे एका अज्ञात व्यक्तीने बेकायदेशीररित्या प्रवेश केला. त्यानंतर सलमान खानला सुरक्षा रक्षकांनी हटवले असता त्यांना लॉरेन्स बिश्नोईच्या नावाने धमकावलं देखील आहे. यावर सेटवर ही मोठी खळबळ उडाली आहे. यानंतर त्या व्यक्तीला शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी नेण्यात देखील आले आहे. अँडलँडमध्ये खेळल्या जाणाऱ्या पिंक बॉल कसोटीसाठी ऑस्ट्रेलियाने आपल्या फ्लाइंग इलेव्हन्सची घोषणा केली आहे. आता प्रश्न असा आहे की टीम इंडिया कोणत्या कॉम्प्लिकेशन्ससह मैदानात उतरणार? रोहित शर्माच्या पुनरागमनानंतर हा कर्णधार पदात आता बदल निश्चित आहे, पण याशिवाय संघ व्यवस्थापन काय विचार करत आहे? दरम्यान पर्थ कसोटी फ्लाइंग इलेव्हन्समधून 3 खेळाडूंना वगळले जाण्याची आता शक्यता वर्तवली जाते.